नमस्कार, आज मी तुम्हाला अंडा मसाला करून दाखवणार आहे. मी आमच्या कोकणी पद्धतीने तुम्हाला भाजक्या वाटणाचं अंड्याचं कालवण करून दाखवलेलं आहे आणि अंडी भरून पण दाखवलेली आहे. आणि आज तुम्हाला मी कोल्हापुरी पद्धतीने कोल्हापुरी वाटण करून आज तुम्हाला झणझणीत चमचमीत अशी अंडा करी करून दाखवते. आणि रोजच तुम्ही जर एका पद्धतीने जर करत असाल ना तर आज ह्या माझ्या पद्धतीने तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. त्यासाठी साहित्य बघा, इथे मी ही अंडी घेतली आहेत, 6 अंडी घेतली आहेत उकडून आणि सालं काढून पण घेतली आहेत. इथे मी ही 3 कांदे कापून घेतले आहेत बघा, असा बारीक कांदा कापून घ्यायचा आपल्याला. 2 टोमॅटोची अशी प्युरी करून घेतली आहे, 1 वाटी ओलं खोबरं घेतलं आहे, 1 मिरची 20 पाकळ्या अशा लसणीच्या घेतल्यात आहेत. लसूण कसं माहिती आहे, मी हे बारीक आहे ना लसूण म्हणून जरा 20 पाकळ्या घेतल्यात आहेत. जाड असेल ना पाकळी तर 10 एक पाकळ्या घेतल्यात तरी चालेल, पण आपल्याला लसूण जरा ना जास्त घ्यायचा आहे की कसं सुगंध पण भारी आणि चव पण चांगली. काय हवे?
होय, मस्त लागते.
हां, एक आल्याचा तुकडा घेतला आहे असा, कोथिंबीर, 1 चमचा जिरं आणि 1 चमचा हे पांढरे तीळ घेतले आहे आणि हे कोल्हापुरी चटणी घेतली आहे, हळद, गरम मसाला, मीठ, तेल आणि पाणी. एवढंच साहित्य आहे. एवढ्या साहित्यात तुम्हाला झणझणीत आणि चमचमीत असं अंडा करी करून दाखवते. आता आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे, त्यासाठी मी इथे जिरं आणि हे पांढरे तीळ आपल्याला असे भाजून घ्यायचे आहेत. भाजून घेतलात ना की म्हणजे चांगली चव चांगली लागते जिऱ्याची आणि तिळाची, सुगंध पण भारी येतो. काय हवे?
होय, मस्त, अगदी खमंग चव लागते.
हां, चव चांगली लागते. हे बघा, तीळ आणि जिरं असं भाजून घेतलंय, असं तडतड उडायला लागलेत की समजायचं भाजले चांगले. आता आपण वाटण करून घेऊया. त्यासाठी हे ओलं खोबरं तुम्ही तुकडे करून घेतलात ना खोबऱ्याचे तरी पण चालेल. हा, आल्याचा तुकडा घ्यायचा. हे बघा, आलं कसं चेचून घ्यायचं, काय काय मिक्सरमध्ये कसं फिरत नाही ना म्हणून. ही बघा अशी लसूण वगैरे ना चेचून घ्यायची चांगली, कारण का अख्खी राहिली तर मग त्या करीला कशी, अंडा करीला कशी चव लागणार नाही, लसणीशिवाय चव नाही लागत. म्हणून आलं लसूण चांगली चेचून घ्यायची, म्हणजे मिक्सरमध्ये अगदी चांगली बारीक होते. आणि आता आपल्याला ह्याच्यात ही मिरची टाकायची आहे आणि आता आपल्याला ह्याच्यात ही कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकली की आता आपल्याला ह्याच्यात तीळ आणि हे जिरं टाकायचं आहे. आणि आता आपल्याला हे पाणी टाकून ना बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. वाटण मी इथे असं बारीक करून घेतलं आहे, हे बघा असं बारीक करून घ्यायचं, म्हणजे अरबट चरबट होत नाही, चांगली मिळून ग्रेव्ही कशी मिळून येते मग चांगली. म्हणून आपल्याला वाटण हे एकदम बारीक करून घ्यायचं. आणि आता आपल्याला हे अंड्यावर असे भाग करून घ्यायचे आहेत. हे बघा असे वरच्यावर असे 3 भाग करायचे.
म्हणजे तो मसाला आहे ना चांगला त्या अंड्यात मुरतो चांगला, मग लागतो चांगला आणि अंड पण नंतर ते अळणी वगैरे लागत नाही ना हवे.
हां.
असं म्हणून असे तीन भाग करून घ्यायचे हे बघा. आता आपण फोडणी देऊया. वाटण पण तयार आहे आणि अंडी पण आपण भाग करून घेतलेले आहेत ना मध्ये. आता आपण फोडणी देऊया. कढई ठेवली आहे तापत आणि आता आपल्याला ह्याच्यात तेल ओतायचं आहे आणि तेल आपल्याला जरा नेहमीपेक्षा जरा थोडं जास्त टाकायचं आहे, कारण आमचे पदार्थ हे तेलकट नसतातच काय हवे.
नसतात, होय.
होय.
पण असे अंडा करी किंवा अंडा मसाला किंवा नॉनव्हेजच्या कुठच्याही पदार्थांना जरा तेल जास्त असलं ना काही बघ दिसायला पण चांगला दिसतो.
हां. आणि चव पण चांगली.
हां, चवीत पण वाढ होते.
हां. तेल पण तापलंय. आता आपल्याला ह्याच्यात हा बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे बघा. कसा बारीक कापलाय बघा, म्हणजे ग्रेव्ही पण चांगली होते मग.
नाहीतर ना ग्रेव्ही तसा कांदा कांदा दिसतो.
हा, जाड जाड. आणि कांदा आपल्याला हा नरम करून घ्यायचा, जरा सोनेरी रंगावर कांदा करायचा आहे. कांदा आपण हा सोनेरी रंगावर असा परतून घेतलाय बघा. आणि आता आपल्याला ह्याच्यात ना ही टोमॅटोची प्युरी टाकायची आहे आणि ती पण आपल्याला अशी फ्राय करून घ्यायची चांगली. टोमॅटोची प्युरी पण बघा चांगली परतून घेतली आहे, अशी आपल्याला परतून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यात गॅस कमीच करायचा आणि आता आपल्याला ह्याच्यात मसाले टाकायचे आहेत. हळद, गरम मसाला आणि ही कोल्हापुरी चटणी.
ही कोल्हापुरी चटणी ना तुम्हाला बाजारात सहज मिळेल.
हां, आणि हे मसाले असे चांगले असे परतून घ्यायचे.
एखाद्या वेळेस समजा तुमच्याकडे कोल्हापुरी चटणी नसेल तर तुमच्या घरात तुम्ही जो साठवणीचा मसाला वापरता ना तो टाकून जरी तुम्ही करी बनवलात ना तरीही चालेल नाही?
हां, तरी पण चालेल. होय, पण अशा पद्धतीत बनवा.
होय.
मसाले परतून झाले की आता आपल्याला ह्याच्यात हे वाटण टाकायचं आहे. वाटण बघा अगदी गंधासारखं बारीक झालंय ना हवे.
होय, तरच ती मग करी मिळून येईल चांगली.
हां, आणि वाटण पण आता हे चांगलं असं परतून घ्यायचं आणि मिक्सरचं भांडं वगैरे असं धुवून घ्यायचं आणि ते पाणी ओतायचं ह्याच्यात, म्हणजे मसाले पण करपणार नाही. हे बघा असं. आणि वाटण आता ना चांगलं असं परतून घ्यायचं, गॅस कमी करू ना, नाही तर फास्ट गॅस केलात ना की हे उडतं मग हातावर उडतं मग चट्टे ते सगळीकडे मग.
होय.
आणि असं चांगलं परतून घेतलात ना की मग अंडा करीला चव पण चांगली आणि कलर पण चांगला येतो.
होय.
तोपर्यंत आपण एका बाजूला ना गरम पाणी करत ठेवायचं आहे. हा, ग्रेव्ही बघा कशी झाली आहे, मस्त असं तेल सुटलंय बघा.
चांगली अशी परत परतून घ्यायची.
आणि रंग पण बदललाय बघा वाटणाचा.
होय, सुंदर आलाय अगदी. असा सुंदर रंग वगैरे आला ना की दिसायला पण चांगली आणि खायला पण चव चांगली. काय हवे.
होय. आणि तुम्ही याचं वाटण परतलात नाहीत ना तर वाटणाचा हिरवट रंग तसाच राहतो.
तसाच राहतो मग असं.
मस्त असा लालसर रंग मग येत नाही.
हा, अशी परतवून झाली की आता आपल्याला ह्याच्यात गरम पाणी ओतायचं आहे करून.
छान परतवून घ्यायचं.
पाणी आपल्याला किती ओतायचं आहे, आपल्याला ही ग्रेव्ही किती घट्ट किती पातळ हवी ना त्या अंदाजानुसार पाणी ओतायचं आहे.
पण आई आपल्याला ही जरा पातळ नाही ना करायचे,
पातळ नको जास्त, म्हणजे का आम्हाला ही जरा आता घट्टच ठेवायची आहे.
जरा थपथपीत अशी.
हां, थपथपीत अशी. तुम्हाला जर जरा पातळ अशी ओलसर भातावर करायची असेल ना तर थोडं पाणी टाकायचं जास्त असं.
हां.
हे बघा एवढी अशी मस्त झाली आहे बघा. गॅस जरा वाढवायचा आपल्याला आता आणि चवीनुसार आपल्याला असं मीठ टाकायचं आहे. मीठ बाकी बरोबर टाका. आणि या ग्रेव्हीला आता मस्त असा कड काढून घेऊया. पाणी ओतलेलं आहे ना, कड काढून घ्यायचा चांगला. अंडी कशी आपली उकडलेली आहे, शिजलेली आहे.
होय.
मस्त असा कड आलाय बघा. मीठ आपण आधीच टाकायचं आहे, अंडी टाकल्यावर मग मीठ टाकायला जाऊ नका, म्हणजे का अंडी नाही तर फुटतील मग असं.
हां, ढवळताना जरा एखाद्या फुटतं ना म्हणून.
हां, कारण का आपण ते भाग केलेले आहेत ना अंड्याचे असे, म्हणून.
होय.
असं अलगद हातान हलवायची बघा. आणि गॅस कमी करूनच आपल्याला ही अंडी चांगली शिजवून घ्यायची परत, म्हणजे त्या अंड्यात सगळी चव मसाल्यांची उतरायला पाहिजे. मीठ पण बघायचं जरा, हा बरोबर आहे काय. झाकण ठेवायचं आहे आणि चांगला हा रस्सा अंडी चांगली कड काढून घ्यायची, मस्त शिजवून घ्यायची. गरमागरम अंडा करी तयार. बघा कशी मस्त झाली आहे रस्सा बघा. तुम्हाला जर पातळ पाहिजे तर पातळ ठेवा याच्यापेक्षा थोडं, पण अशी ही ग्रेव्ही भाकरीबरोबर चपातीबरोबर अगदी मस्त लागते बघा. अंड्याला भाग पाडल्यामुळे ना अंड्यात ही ग्रेव्ही म्हणजे मसाला वगैरे सगळा लागतो चांगला, मग म्हणून असे आपल्याला अंड्याला असे भाग पाडून घ्यायचे. अगदी मस्त झालाय बघा.
आणि आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनिटं आपल्याला गॅस बंद करून ठेवायचा आहे. म्हणजे तो तेल आहे ना ते कट चांगला दिसतो चांगला मग त्याच्यावर, आणि ग्रेव्ही पण चांगली दिसते आणि सगळं मसाले वगैरे अंड्यात चांगले मुरतात पण.
होय.
म्हणजे तो मुरलेला मसाला आहे ना खायला पण चांगला. मग थोडी थंड झाली ना की असं तेल सुटतं वरनं, लगेच आपण खायचं नाही हा, केल्या केल्या अशी जरा ठेवायची उतरून, जरा उतरून ठेवलात ना की मग असं चांगलं असं तेल सुटतं आणि दिसतात पण चांगली आहे बघा. रस्सा पण चांगला अगदी दिसतो मग मस्त
भारी दिसते बघा.
होय. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्या चॅनलवर बघा अंड्याचे वेगवेगळे प्रकार आहेत केलेले. नॉनव्हेजच्या वाराला तुम्ही असे प्रकार करून बघा आणि ही अंडा करी अशीच्या अशी ह्या पद्धतीने मी दाखवलेली आहे ना, अशी तुम्ही नक्की करून बघा.